काळे पैलवान.
अशी 51,000 रुपये इनामाची कुस्ती. पंच कोणत्या कुस्तीला? 11 वेळा, बरोबर का नामदेव? महाराष्ट्र ऐका जरा, हे नामदेव हात वरती कर. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत त्याच्या वजन गटात सलग 11 वेळा सुवर्ण पदक मिळवून सुवर्ण कामगिरी करणारा, अनेक राष्ट्रीय स्तरावरती पदक मिळवणारा रेल्वे दलाचा पैलवान आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल काकासाहेब पवारांकडे सराव करतोय असा namdevkokate. नाम आणि देव, नाम ही साधना आहे आणि देव हे साध्य आहे, असा नामदेव आखाड्यावरती लढायला लागलेला आहे. साधना आणि साध्य एकाच नावात असा नामदेव. अमोल मचाले पैलवान यांच्याकडून 500 रुपये आणि गोपाळ वाबळे वस्ताद यांच्याकडून 500 रुपये अंगदसाठी. आणि समोरचा भगव्या लांगेचा संदीप पाटील, भारतीय सेना दलाचा कब्जा घेतला पाटीलनं. namdevkokate हा याच इंदापूर तालुक्यातला सराटीचा पैलवान आहे. पुण्याला सराव करतोय आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा. याच्या वास्तादनं काका पवार साहेबांनी 23 देशातून पदकं आणली, भारत मातेच्या कीर्तिमुकुटात ओवली, भारत मातेला ललानभूत केलं. म्हणून भारत सरकारने 1999 साली अर्जुन पुरस्काराने सन्मानित केलं काकासाहेब पवारांना. असे काकासाहेब पवार. पुढं त्यांचेच पट्टे राहुल नाना आवारे राष्ट्रकुलला सुवर्ण पदक मिळवलं. आजपर्यंत महाराष्ट्रात फक्त 3 पैलवांना अर्जुनवीर पुरस्कार आहे. एक हिंद केसरी गणपत आंदळकर 1965 ला, 1999 ला काकासाहेब पवार आणि 2018 ला राहुल नाना आवारे असे अर्जुन पुरस्काराचे मानकरी. त्या काकासाहेब पवारांचा पट्टा लढतोय, गोपाळ वाबळे वस्तादचा भाचा आखाड्यावरती लढतोय namdevkokate. मी कुस्ती निवेदक पैलवान अनिकेत कदम माझ्या वाणीचं कौतुक करून श्री संतोष काका वाबळे यांच्याकडून माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस मागाशी झालेलं आहे. धन्यवाद, मी आपला मनापासून आभार आहे. मनीष रायतेचे पिताश्री आखाड्यावरती आलेले आहेत. आज 2 नंबरला लढणारा पैलवान. खणखणीत कुस्ती चालू आहे. पिवळ्या लांगीचा शांत डोक्यानं समोरच्याचं ऑपरेशन करणारा नामदेव. छडी टांग हुकलेले आणि कब्जा घेतला नामदेवना. मनीष रायते, संग्राम पाटील आती आता. सुदर्शन कोतकर, संदीप मोठे.
संग्राम पाटील आणि मनीष रायतेच्या कुस्तीचे पुरस्कर्ते माननीय श्री अतुल नारायण वाबळे, माननीय श्री विजय विठ्ठल वाबळे व माननीय श्री बाजीराव हनुमंत राजपुरे पैलवान यांच्या वतीनं 61,000 रुपये इनामाला कुस्ती पुरस्कृत केलेले. त्या पुरस्कर्त्यांना विनंती, आखाड्यावरती यायचंय आपण, आत चला. माऊली शेठ भोसले यांच्याकडून नामदेवच्या कुस्तीसाठी 2000 रुपयाचं बक्षीस लागलेलं आहे. बक्षीस पैसा वेगळा आणि बक्षीस वेगळा. रायते आत या, संग्राम पाटील आत या. पैसा मिळवण्याचे अनेक मार्ग असतात, पण मर्दुनकी गाजवायची, पुरुषार्थ गाजवायचा आणि बक्षीस मिळवायचा. पैशातला आणि बक्षिसातला फरक सांगतो. आपल्या घरातही अन्न असतं आणि देवाऱ्यातही अन्न ठेवलं जातं. देवापुढे ठेवलेल्या अन्नाला प्रसाद म्हणतात. आपल्या घरातही पाणी असतं आणि देवापुढेही पाणी ठेवलं जातं. देवापुढे ठेवलेल्या पाण्याला तीर्थ म्हणलं जातं. हा फरक आहे बक्षिसातला आणि पैशातला. पैसा मिळवायचे अनेक मार्ग असतात, पण मर्दुनकी गाजवायची आणि पुरुषार्थ गाजवायचा आणि बक्षीस मिळवायचा, असं हे बक्षीस. आणि खऱ्या अर्थानं पुन्हा आक्रमक झालेला आहे नामदेव. कब्जा घेतला नामदेवनं. 3 नंबरच्या कुस्तीचे पुरस्कर्ते आलेले आहेत पैलवान आतिया. 2 नंबर सुदर्शन कोतकर संदीप मोठे, 1 नंबर दादा शेळके निशान पैलवान. आपण तयार राहायचं आहे. असं भरभरून बक्षीस आला. संग्राम पाटील आखाड्यावरती आला. भारतीय सेना दलाचा पैलवान आहे, आर्मी ऑफिसर आहे, कोल्हापूर जिल्ह्याचा पैलवान राजेंद्र सुळ पैलवान पंचवन्न आखाड्यावरती यायचे आपण. मनीष रायते आणि संग्राम पाटीलच्या कुस्तीसाठी पैलवान राजेंद्र सुळ आणि पैलवान बाजीराव राजपुरे पंच म्हणून काम पाहतील. पुरस्कर्ते सुद्धा तेच आहेत, पंच म्हणून तेच काम पाहतील. आत या रायते पैलवान, इकडं कब्जा घेतलेला आहे नामदेवनं. पुढची कारवाई पाहिजे आता नामदेव. अनेक पदकाचा मानकरी namdevkokate आणि भगव्या लांगीचा संदीप पाटील भारतीय सेना दल. रायते पैलवान आखाड्यावरती चला.
अतुल नारायण वाबळे, विजय विठ्ठल वाबळे, बाजीराव हनुमंत राजपुरे पैलवान आत चला आपण, विनंती आपल्याला. 1 नंबरचे पैलवान, 2 नंबरचे पैलवान ताबडतोब आत चला. सुदर्शन कोतकाळ शिवराम दादा तालीम पुणे आणि संदीप मोठे भोसले आमशाला सांगली या कुस्तीचे पुरस्कर्ते माननीय श्री गोरख तात्या कदम. ओ छडी टांग जाता जाता लावलेली छडी टांग, अशा टांगा मैदानात लावल्या की आपोआप टाळ्या होतात आणि व्यवहारात लावल्या तर छितू होते. संतोष काका वाबळे यांच्याकडून 2000 रुपये नामदेवसाठी, माऊली शेठ भोसले यांच्याकडून 2000 रुपये माऊलीसाठी नामदेवसाठी.
अनिल खराडेचे 200 रुपये.
विजय परदेशी यांच्याकडून 200 रुपये, विक्रम पाटील यांच्याकडून 500 रुपये, प्रशांत फर्निचर प्रकाश शेठ नेवशे यांच्याकडून 500 रुपये.
आणि विठ्ठल मसाले 200 रुपये. ती 100 कोणाचं? बबलू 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 जगडे 100 रुपये. गोरख तात्याचं किती?
मनीष रायते
1000 रुपये गोरख तात्या. ज्ञानदेव राजपुरे 200 रुपये.
मनीष रायते. शबास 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 आला.
माणिक पवार 200 रुपये. अशोक आबा वाबळे 200 रुपये.
काय तब्येत आहे बघा जरा. मनीष रायते.